नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये सध्या आपली राहूचे स्वनक्षत्रातील भ्रमण याविषयीची चर्चा चालू आहे आणि आज याचा चौथा आणि अंतिम भाग आहे. आजच्या भागामध्ये आपण मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी राहूचे हे स्वनक्षत्रातील भ्रमण कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती ही पाहणार आहोत. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वाधिक रहस्यमयी असलेला हा राहू आपले नक्षत्र परिवर्तन करणार आहे आणि आपल्या स्वनक्षत्रात म्हणजेच शततारका नक्षत्रामध्ये याचे गोचर असणार आहे आणि हा कालखंड दोन जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. हा कालखंड निश्चितच लहान नाही आणि हा राहू हा पापग्रह आहे. जीवनामध्ये रहस्यमयी घटना घडवणारा, त्याचबरोबर भ्रमित करणारा असा हा राहू आज मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी कस कसा असणार आहे याची चर्चा ही पाहणार आहोत. राहू हा पापग्रह आहे आणि राहूकडे तीन दृष्ट्या आहेत, पाचवी, सातवी आणि नववी. राहूची दृष्टी ही सुद्धा विच्छेदात्मक मानली जाते आणि राहू कलियुगामध्ये अत्यंत प्रभावी असतो आणि म्हणूनच राहूचे हे नक्षत्र परिवर्तन महत्त्वाचे बनलेले आहे. आज सर्वप्रथम मकर राशीसाठी राहू आणि त्याचे हे स्वनक्षत्रातील भ्रमण कसे असणार आहे याची चर्चा पाहू. मकर राशीसाठी द्वितीय भावातून राहूचे सध्या गोचर चालू आहेत आणि येथे हा राहू सध्या आपल्या स्वनक्षत्रात म्हणजेच शततारका नक्षत्रामध्ये आपले गोचर करत आहे. हा भाव तुमच्या आत्मसन्मानाचा भाव आहे. त्याचबरोबर हा भाव धनाचा, कुटुंबाचा, धनसंचयाचा, पूर्वापार चालत आलेली धनसंपदेचा हा भाव आहे आणि त्याचबरोबर आपल्या वाणीचा हा सुद्धा भाव हा द्वितीय भावच आहे. द्वितीय भावातील राहूचे हे गोचरीचे भ्रमण आर्थिकदृष्ट्या तुमच्यासाठी अनुकूल आहे. पैतृक संपत्तीतील अडथळे असतील तर त्यामध्ये मध्ये दूर होण्यासाठी हा राहू तुम्हाला मदत करू शकतो. अचानक आर्थिक लाभाचे संकेत हा राहू तुमच्यासाठी घेऊन येत आहे. धनागमनाचे मार्ग आणि मुख्यतः अचानक लाभाचे मार्ग हा राहू तुमच्यासाठी उत्पन्न करताना दिसत आहे. गुंतवणूक ही सुद्धा तुम्ही करू शकतात. या कालखंडात तुमची वाणी ही अत्यंत प्रभावशाली बनणार आहे, परंतु कटू बोलणे हे मात्र तुम्ही टाळले पाहिजे. जर मार्केटिंग क्षेत्रामध्ये असाल तर त्यामध्ये तुम्ही तुमच्या वाणीचा उत्तम उपयोग हा करून घेऊ शकणार आहात आणि ही संधी तुम्ही गमावता कामा नये कामा नये. परंतु व्यसनसुद्धा हा राहू निर्माण करू शकतो आणि म्हणून व्यसनापासून, कुसंगतीपासून तुम्ही दूर राहिले पाहिजे.
आणि घरामध्ये आपली वाणू वाणी कटू होणार नाही याची सुद्धा दक्षता ही तुम्ही घेतली पाहिजे. नातेसंबंध सुद्धा या कालखंडात तुम्ही सांभाळले पाहिजेत. गैरसमजाला तुम्ही आळा घातला पाहिजे आणि त्यासाठी संयमाने वागणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये नवीन बदल जर करणार असाल तर त्यासाठी हा राहू तुमच्यासाठी चांगला आहे. व्यापारात बदल करणार असाल तरीसुद्धा हा राहू तुम्हाला मदतच करणार आहे. नोकरीमध्ये नोकरी ट्रान्सफर किंवा बदली करायची असेल तर त्यासाठी सुद्धा राहूचे हे स्वनक्षत्रातील गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. परंतु तुम्हाला तुमच्या वरिष्ठांची मर्जी मात्र सांभाळावी लागणार आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. विद्यार्थ्यांना विशेषतः कॉमर्स म्हणजे वाणिज्य या भागामध्ये जे शिक्षण घेतात त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. आणि मकर राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता पचनसंस्थेचे ज्यांना आजार आहेत त्यांनी स्वतःची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर मुख, गळा यासंबंधी ज्यांना आधीपासून काही त्रास आहे त्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर व्यसनांपासून दूर राहणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे आणि त्यासाठी सात्विकता अंगी बाळगणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि उपाय म्हणून या कालखंडात तुम्ही शंकराची उपासना, त्याचबरोबर राहूच्या बीजमंत्रांचा जप करणे यासारख्या गोष्टींचा जर अवलंब केला तर तुम्हाला सुद्धा राहूचे हे गोचरीचे भ्रमण शुभदायी ठरण्यास मदत मिळणार आहे. मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा याचे पठण हे तुम्ही निश्चितच केले पाहिजे. तर कुंभ लग्नाच्या राशीच्या जातकांसाठी लग्नी म्हणजे स्वतःच्या व्यक्तिमत्व भावावरूनच राहूचं हे न भ्रमण होत आहे आणि त्यात हा राहू तुमच्या स्वनक्षत्रात म्हणजेच शततारका नक्षत्रात आलेला आहे. हा राहू तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारा असा असणार आहे. तुमच्यातील सुप्त गुण यांना जागृत करण्याचे काम हा राहू करणार आहे. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास हा वाढताना दिसत आहे. तुमची वृत्ती ही शोधक बनणार आहे. प्रत्येक गोष्टीकडे तुम्ही शोधक दृष्टीने हे बघू शकाल आणि एक नवीन दृष्टी तुमच्याकडे असणार आहे. मोठे महत्त्वाचे निर्णय या कालखंडात तुम्ही घेणार आहात. राहूमुळे तुम्ही लोकांमध्ये आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरणार आहात, कारण राहू हा रहस्यमय ग्रह आहे. त्याचबरोबर हा भ्रम निर्माण करतो आणि यामुळे तुमची वाणी प्रभावी होणार आहे आणि म्हणून लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ शकतात. त्याचबरोबर मीडिया क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत किंवा जे यूट्यूबसारख्या क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा राहू चांगला असणार आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा कुंभ राशीसाठी राहूचे हे नक्षत्र परिवर्तन शुभफलदायी ठरणार आहे.
अचानक धनलाभ हा होऊ शकतो, परंतु त्याचबरोबर खर्चाचे प्रमाण हे सुद्धा वाढलेले असणार आहे आणि म्हणून तुम्ही तुमच्या खर्चाचे हे मॅनेजमेंट करणे हे गरजेचे असणार आहे. नोकरीमध्ये पदोन्नतीसाठी हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. व्यवसाय वृद्धीसाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. तुमचे विचार हे प्रभावी ठरणार आहे आणि त्याचा कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही कसा उपयोग करून घ्यायचा हे मात्र तुमच्याच हातात आहे. समाजामध्ये प्रतिष्ठासुद्धा वाढवताना हा राहू दिसत आहे. विद्यार्थ्यांसाठी मात्र मन एकाग्र करणे हे अत्यंत गरजेचे असणार आहे, कारण या राहूची दृष्टी पंचम भावावर आहे आणि त्यामुळे अभ्यासात मन एकाग्र करणे हे तुमच्यासाठी काहीसे कठीण बनताना दिसत आहे. या कालखंडात तुम्ही महत्त्वाकांक्षी मात्र बनणार आहात. जे I T फील्डमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिकसारख्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना अधिक काम हे करावे लागणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता मानसिक स्वास्थ्य हे कुंभ राशीच्या जातकांनी सांभाळले पाहिजे. त्याचबरोबर ॲलर्जी सदृश जर कोणाला विकार असतील तर त्यांनीसुद्धा आपल्या आरोग्याची ही काळजी घेतली पाहिजे. आपले आरोग्य आणि त्याचबरोबर आपल्या जीवनसाथीचे आरोग्य असे दोन्हीसुद्धा तुम्ही जपले पाहिजे, कारण व्यक्तिमत्व भावाच्या पुढेच म्हणजे बरोबर समोर हा जाया भाव असतो आणि हे भाव एकमेकांच्या समोर आहेत आणि या राहूची दृष्टी तुमच्या दाम्पत्य भावावर पडत आहे, म्हणून दाम्पत्य जीवनात सुद्धा गैरसमज होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही आणि त्यासाठी तुम्ही सजग असले पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनापासून सुद्धा दूर राहिले पाहिजे आणि उपाय म्हणून श्री शंकराची आराधना, त्याचबरोबर श्री गणेशाची आराधना ही तुमच्यासाठी उपयोगी ठरताना दिसत आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी राहूचे हे स्वनक्षत्रातील भ्रमण तुमच्या व्ययभावातून होत आहे. हा भाव परदेश गमनाचा भाव आहे, त्याचबरोबर हा भाव मोक्षाचा भाव आहे. त्याचबरोबर गुप्त शत्रूंचा विचार हा सुद्धा या बाराव्या भावावरूनच केला जातो. त्याचबरोबर आध्यात्मिक उन्नतीचा, मोक्षाचा हा भाव असणार आहे. आणि येथे असलेला हा राहू स्वनक्षत्रातून तुम्हाला स्वतःची आत्मिक ओळख करून देण्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. आत्मिक ओळख आणि उन्नतीचा असा हा कालखंड मीन राशीसाठी चालून आलेला आहे. परदेशी जर प्रवास करणार असाल तर त्यासाठी राहूचं हे गोचर भ्रमण तुमच्यासाठी उत्तम आहे. व्यापारात सफलता मिळवून देणारा, त्याचबरोबर परदेशी व्यापार करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. आर्थिक लाभ हे दिसून येत आहेत, परंतु खर्च हा सुद्धा वाढताना दिसत आहे. परंतु त्याचा फारसा विचार करण्याचे कारण नाही, कारण धनागमन हे होताना दिसत आहे. पदोन्नतीचे मार्ग हे नोकरीत प्रशस्त होताना दिसत आहेत. नोकरीत हवे तसे बदल हे सुद्धा तुम्ही या कालखंडात करू शकतात. आर्थिक निर्णय हे सावधतेनेच घेतले पाहिजे. आर्थिक नियोजन आणि खर्चावर नियंत्रण हे तुमच्यासाठीचा मूलमंत्र असणार आहे.
जे व्यापारी भागीदारीमध्ये व्यवसाय करत आहेत त्यांनी मात्र सतर्कता बाळगली पाहिजे. कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी हा राहू उत्पन्न करत असतो आणि म्हणूनच व्यापारामध्ये हा कालखंड चांगला असणार आहे. परदेशी व्यापारासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे, परंतु यात चुरस सुद्धा असणार आहे, परंतु यात तुम्ही नक्कीच सक्सेस होणार आहात. कार्यक्षेत्रामध्ये हा कालखंड चांगला आहे. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. परंतु महत्त्वाचे म्हणजे परिवारामध्ये गैरसमज होणार नाहीत याची दक्षता घेणे हे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे आहे, कारण या राहूची पाचवी दृष्टी तुमच्या चतुर्थ भावावर म्हणजे सुखभावावर पडत आहे आणि म्हणून घरामध्ये समजूतदारपणे वर्तन करणे हे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर ज्यांना गूढ ज्ञान ग्रहण करण्याची इच्छा आहे आणि ज्यांना आध्यात्मिक उन्नती साधायची आहे त्यांच्यासाठी हा कालखंड अत्यंत श्रेष्ठ आहे. तुमचा आध्यात्मिक प्रवास हा सफल होताना दिसत आहे. नव्या छोट्या मोठ्या संधी या तुम्हाला मिळताना दिसत आहेत. याचा कसा उपयोग करून घ्यायचा हे तुमच्याच हातात असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता मीन राशीच्या जातकांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. या कालखंडात तुमचे गुप्त शत्रू हे सुद्धा वाढू शकतात आणि आपल्या स्वास्थ्यासाठी तुम्ही शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही स्तरावर आपली काळजी ही घेतली पाहिजे. झोप न येणे, त्याचबरोबर मन बेचैन होणे अशासारख्या समस्या या तुम्हाला भेडसावू शकतात. ज्यांना आधीपासूनच डिप्रेशनचा त्रास आहे त्यांनी आपल्या स्वास्थ्याची विशेष काळजी घ्यावी. उपाय म्हणून राहूच्या बीजमंत्रांचा जप करावा, त्याचबरोबर श्री शंकराची आराधना करावी आणि वृद्धांना शक्यतो मदत करावी. आणि वृद्धांच्या स्वास्थ्यासाठी जर तुम्ही काही खर्च केला तर अशासारख्या गोष्टी तुम्हाला राहूच्या त्रासापासून मुक्त करण्यासाठी या सहाय्यकारी ठरताना दिसत आहेत. अशा रीतीने आज आपण राहूचे नक्षत्र परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे आणि येथे ही माहिती पूर्ण झालेली आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.